नमस्ते सर्वांना, कशा आहात सर्वजण? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर 2-3 दिवस झालं मी व्हिडिओत नाही टाकला बरं. तर हां, काय म्हटले तुला कसं येईल बाळा ते? आराध्या म्हणती माझ्यावाला कानातलं घालायचं तिला. कसं येऊन ये? किती मोठं आहे पाय बरं, तुझा कान तुटून जाईल ना. हां, कान तुटून जाईल ना. बघा लावली तिनं काजळ. इकडे बघ कॅमेऱ्याकडं बघा, काजळ कसं लावलंय, हातानंच लावलंय. हा, काहीतरी तिला सापडलं असतं, असं करत असते पागल. काही पण उगं तिला म्हणजे एकटीला करमत नाही आहे घरामध्ये, त्यामुळं जरा काही पण करून पाहते घरामध्ये. तर तुम्ही म्हणता असाल दररोज घर आज इतकं चांगलं दिसतंय, पण आज जरा व्यवस्थित दिसत नाही आहे. आज थोडा कंटाळाच केला, म्हटलं जाऊ द्या, दररोज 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 ते करू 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 कंटाळा येतोय. तर आज म्हटलं निवांत बसावा, निवांत आराम करावा आणि निवांत काम आवरावं म्हटलं. तर आम्हाला काही आता 10-12 दिवसानं रूम बदलायची आहे. तर रूम बदलायचं कारण काय आहे तर मी तुम्हाला सांगते. तर आता इथं पण आम्हाला ना आम्ही घरामध्ये आता एक शिल्लक माणूस वाढलं आहे, तर मग म्हटलं चला जरा मोठी पण रूम पाहिजे. जरा मोठी असल्यावर माणसाला समजा म्हणजे काम करायला वगैरे सोपं जातं आणि लेकराला बी खेळायला सोपं जातं. म्हणजे आरूला पण खूप इथं खेळायला वगैरे नाही आहे जास्त. तर त्यामुळं म्हटलं चला दुसरी रूम बघावं. चांगली बघितली आहे रूम. आता 10-12 दिवसांना आम्हाला रूम चेंज करायची आहे. तोपर्यंत आहेत आम्ही इथंच. आम्ही या सर्वात आधी म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही आलतो का इथं पुण्यामध्ये, तर आम्ही त्याच रूममध्ये राहत होतो. आमच्या पाहुण्याचीच रूम आहे. तर आता परत आम्ही तिथं जातो. म्हणजे आम्हाला इथं येऊन 3-4 वर्ष होतात आता. फर्स्ट टाईम आम्ही आलतो का पहिल्या वर्षी, तर आम्ही तिथंच राहत होतो. आम्ही जावा आम्ही एकत्रच राहत होतो समजा. आणि मग नंतर आमची जाऊ वगैरे गेल्या, तर मग आम्हाला ती परवडणं झाली, मग त्यामुळं आम्ही ती खाली केली. तर मग आम्ही परत दुसरी 1 RK केली बरं का, 5व्या मजल्यावर, 5व्या फ्लोअरला केली. आणि मग तिथं एक वर्ष राहिलो आणि त्या पहिल्या पण एक वर्ष राहिलो बरं का त्या रूममध्ये, आणि दुसऱ्या पण एक वर्ष राहिलो आणि तिसऱ्या वर्षी इथं आलो आम्ही. तर तिसऱ्या वर्षी इथं आलो. मग आता इथं आम्हाला येऊन जवळपास 1-1.5 वर्ष होत आहे आता, म्हणजे एक दीड वर्ष झालं आहे, 1.5 वर्ष झालं आहे. आता परत आता आम्ही चौथी रूम बदलतो. चौथ्या रूममध्ये म्हणजे जिथून आलो का तिथंच पहिले परत जातो आहे. तर आई म्हणत होती <laughs> वर्षाला रूम बदलतेस, वर्षाला रूम बदलतेस. तर म्हटलं जाऊ दे, काय करावं म्हटलं. तर मग चालली आता आमची रूम बदलणं. 10-12 दिवसांना आम्हाला बदलायची रूम. तर चांगलं वाटतंय. म्हणजे किती पहिलं आम्ही फर्स्ट टाईम तिथंच राहायचो, 1-1.5 वर्ष राहिलो आम्ही तिथंच. म्हणजे खूप चांगलं वाटायचं आणि रूम पण भारी आहे, आता फ्रेश वातावरण पण आहे. त्यामुळं म्हटलं चला. आणि शेजारी पण खूप चांगले येतं, तर मग म्हटलं जाऊया. तर रूम सोडायची नव्हती आहे. इथं पण चांगलं आहे समजा, म्हणजे समजे लोक पण चांगले आहेत. पाणी वगैरे 24 तास असतं आणि कशाचं टेन्शन नाही आहे. वातावरण पण खूप शांत आहे आपल्या लेकरासाठी बी. शेजारी आमच्या कंपनी आहे, लेडीज कंपनी. मी काही दिवस त्या कंपनीमध्ये बी काम केलं, पण कसं आहे, लेकराची सोय लागण झाली. तसं तिथं डे केअर पण होतं, पण कसं आहे आपल्याला नवीन नवीन आपलं मन हे होत नाही आहे, म्हणजे डे केअरमध्ये टाकायला लेकराला. कधी नाही ती माझ्यापासून राहिलेली. तर म्हटलं नकोच, म्हटलं जाऊ द्या, करूया म्हण. एकदा आराध्या मोठी झाली ना तर मग कामच करायचं आहे आपल्याला. पण मोठी पण झाली ना तरी पण मग आपल्याला तिला शाळेत नेऊन सोडा, आणून सोडा. एकदा स्कूल सुरू झालं की मग आपल्याला तिला मग त्याच कामात लागते. माणसाचं आयुष्य त्या हिच्यातच जाते, मग एकट्याच्या जीवावर तर काही होत नाही. आता आमचे मिस्टर एकच काम करते तर म्हणजे एकटेच असतात. तर मग आता 4-5 महिने झाले दीर आले तर. तर मी म्हटलं असं बी तर परवडत नव्हतं आम्हाला रूम करायला. इथं भाडं पण कमी आहे, तसं 5,000 भाडं आहे आणि मेंटेनन्स वगैरे नाही आहे. तर पाणी वगैरे 24 तास आहे. तर मी म्हटलं परवडणार नाही आहे, तर मग परवडत नव्हतंच आम्हाला पहिलं पण. तर मग आता दोघं दोघं आहेत कामाला, तर मग आता काही वाटणार नाही. तर मला पण एवढं काही म्हणजे काम करायची गरज नाही आहे. म्हणजे मागं खूप असं टेन्शन आल्यासारखं झालं होतं आणि अडचणी पण भरपूर होत्या बरं का आमच्या इथं. लय अडचणी होत्या, सांगू शकत नाही इतक्या अडचणी होत्या. तर मग रूम सोडण्याचं कारण आता हेच आहे. बाकी इथं समद सोय आहे बघा, खूप निवांत आहे, मालकं पण खूप छान आहेत. आणि म्हणजे तर आता एक दिवस अशी परेशानी होणार आहे. आता मला तर नाही उचलायचा पसारा, पण आता मिस्टरांना यांना उचलायचा असतोय. तर मग आता एक दिवस त्यांची खूप परेशानी होती. आता झालं 3 वर्ष झालं आम्ही सारख्या रूमा बदलतो. <laughs> तर आता ही चौथं वर्ष आहे, परत आम्हाला रूम बदलायची. आता भरपूर मोठा मोठाला सामान आहे, तर ते उचलायचं, त्याच्या नट बोल्ट खोलून समजा काढायचे ते नट, परत तिथं गेल्यावर परत जोडायचे. ते गडी माणसाला माहीत आहे कसं करायचं आणि कसं नाही. आता त्यांची त्यांनाच त्यांची लय बेजारी होती. इथून खाली न्या, परत तिथून परत त्या रूमामध्ये न्या. तिथं बी आम्ही थर्ड फ्लोअरलाच केला आहे फ्लॅट आणि इथं बी थर्ड फ्लोअरलाच आहे. तर आता बेजारी तर होणार आहे एक दिवस. तर मग म्हटलं तुमच्या मित्राला वगैरे बोलवा आणि एक दिवस भैयाला पण सुट्टी घ्यायला लावा. तर मग आता घेते ना ते सुट्टी एक दिवस. तर मग आता तिघं चौघं जण आले असल्यावर मग जरा होणारच आहे, तरी पण तिघं चौघं जण बी असले ना तर बेजारी होणारच आहे थोडी. तर बघूया आता एकदा शिफ्ट झाल्यावर मग नाही रूम खाली करायची लवकर. मी तसंच म्हणते, दरवर्षी मी म्हणते की आता एकदा रूम केली ना माणसाला नवीन रूमची एक आशा लागलेली असते, वेगळंच हे असतं मनामध्ये की आता आपल्याला नवीन रूम करायची. आणि मग तिथं गेल्यावर असं वाटतं म्हणजे नवीन नवीन बरं का, पहिल्या दुसऱ्या दिवशी असं वाटतं की आता रूम सोडायची नाही एक दोन वर्ष. मग त्या जागेची माणसाला ती जागा ना अशी बोरिंग झाल्यासारखी होती. मग परत वाटतं माणसाला आता नको नको असं वाटतं ती रूम, अशी दुसरी रूम करावं वाटते, पण आता नाही सोडायची ती, काही पण हो, पण गडी माणसाची परेशानी होती बरं का आपल्यामुळं. तर त्याच्यानं आता एकदा बदलायची, आता ही <laughs> चौथी रूम आहे. तर मग मग नाही, नंतर नाही बदलायची आपल्याला रूम, फायनल आता हे फायनली रूम ठेवायचीच. मग चला तुम्हाला आता माझ्या आराध्या काय करायला तुम्हाला सांगते. कारभारपणा चाललाय वाटतं तिचा काहीतरी. ही बघा आराध्या काय चाललंय काय की तिचं कुटू रुटू. हाय कर ग, हाय कर ना. हाय म्हणते बा तुम्हाला. आता चांगली बोलायला लागली बरं का. माझं ते मेकअपचं वगैरे काही सामान वगैरे आहे, बांगड्या वगैरे तिनं आणलं तिथून उचलून. मला काहीतरी डॉक्युमेंट काढायचे होते, तिला चान्स लागला. मी कोणाला फोनवर बोलायला लागली की तिला मग चान्स लागते कोणाला, तिला माहिती आहे आता फोनवर बोलायला लागल्यावर ना की मला काही म्हणत नाही. आणि मी तुम्हाला एक सांगते, याआधी मी इन्स्टावर पण व्हिडिओ बनवत होते. तर म्हटलं जाऊ द्या, पाहुणे रावणे माहीत नाहीत का तुम्हाला, तर समजा आधी पाहुणे रावणे आपल्याला खूप वाईट मानतात. तर म्हटलं कशाला आपल्यामुळं लोकांना त्रास. मेन म्हणजे हाच आहे की आपण लोकांचं ऐकतो, थोडं कोणी काही कमेंट वगैरे केली तर आपण लगेच ते वेगळाच मनामध्ये विचार येतो की लोकं काय म्हणते ना असं काय तसं वगैरे. तर माझं पण तसंच झालं आहे. तर मी आता सुरुवातीला मी छोटा छोटा ब्लॉग वगैरे करणार आहे. आता कोणी काही म्हणू, मी कोणाचं ऐकणार नाही आहे. सुरुवातीला होतंच तसं, कोणाचं पण म्हणतात समदे, पण नंतर त्याला प्राऊड फील होतं खरंच. तर आता कोणाचं ऐकायचं पण नाही, काहीच नाही. आता कोणी काही पण म्हणू, तर तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायले. तर आता कोणाचं बी ऐकणार नाही आहे मी. तर मी माझे छोटा छोटाले ब्लॉग मी दररोज कंटिन्यू टाकणार. तर माझे ब्लॉग तुम्ही बघत जा दररोज दररोज, आणि खूप छान छान ब्लॉग तुम्हाला माहीत आहे का, गावाकडचे लोकांची ना मेंटॅलिटी ना खूप खराब आहे. थोडा काहीतरी वेगळं टाकलं, थोडं काहीतरी वेगळे कपडे घातले, वेगळे तर कपडे आपले काही म्हणजे फुलंच असतात, तर एखाद दिवशी काहीतरी म्हणजे वेगळं घातलं की त्यांना त्यांना काहीतरी वेगळंच डोक्यामध्ये असतं त्यांच्या, काय असतं काय माहिती, ते नाही माहीत आपल्याला. पण म्हणजे आत्ता लोक आपली जिंदगी त्यामध्येच गेली आहे, स्वयंपाक करण्यात आणि घरातलं काम करण्यातच. म्हटलं काहीतरी नवीन करावा, नवीन काहीतरी करून पाहा, तर लगेच पाहुण्या रावण्याचं फोन येतात लगेच.
की तू अशीच करायली, तू तशीच करायली. तर मग त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, एकदा जर माझं यूट्यूब सक्सेस झालं तर मी इन्स्टाला बी कंटिन्यू करणार आहे. तर मग आता इन्स्टाचं मी काय केलं आहे, इन्स्टाचं मी माझी मुलीचा फोटो आणि तिचंच नाव टाकून दिलं आहे इन्स्टाला. मग आता मी तिचेच व्हिडिओ टाकणार आहे सध्या. तर तसं मी माझं बोलून सांगणार आहे, म्हणजे लाईव्ह पण बनवणार आहे मी आणि माझ्या आराध्याचे. तर पहिले मी असे गाण्याचे याचे व्हिडिओ टाकायचे, पण पाहुण्या रावण्याला जमत नव्हतं. तर म्हटलं जाऊ दे आता ते पाहुण्या रावण्याचं द्या विषय सोडून. तर मेन म्हणजे आपल्यासोबत आपला नवरा आहे ना, तर आपल्याला कोणाची गरज नाही आहे. आपल्या घरच्यांची आपल्याला सहमती पाहिजे समधी. तर त्यांचं मला काहीच नव्हतं बरं का, पण त्यांना माघारी फोन यायचे की असं असं करायला, तसं तसं करायला, तुम्हाला काय काम आहेत का नाही, तिकडं हेच कामं करायला लागलीत का काय. तर म्हटलं जाऊ दे, आपल्यामुळं आपल्या नवऱ्यांना त्रास व्हायला तर कशाला, म्हटलं सध्याच नको. एकदा जर माझं यूट्यूब सक्सेस झालं ना तर मग मी प्रयत्न करणार आहे, जर सक्सेस झाल्यावर बरं का. तसं तर होईलच, तसं महिनाच लागत महिन्याभरात सक्सेस होत नाही, कोणाकोणाचं 3-3 4-4 वर्ष सक्सेस होत नाही. तर माझे बी प्रयत्न चाललेत बरं का, मी प्रयत्न करणार आहे. आणि मी मराठी मुलगी आहे बरं का. जर कोणी नवीन व्हिडिओ वगैरे बघत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक वगैरे करत जा आणि अशा मराठी मुलीला समोर नेत जा. काही लोक खूप हे असतात की व्हिडिओ बी म्हणजे तुम्हाला सांगू का, सर्वात आधी ना आपल्या पाहुणे रावणे जवळपासचे असतात का, त्यांना आपली यूट्यूबची लिंक, इन्स्टाची लिंक कोणाला शेअरच करायची नाही, तुम्हाला सांगते सर्वात आधी बरं का. तर सर्वात आधी त्यांच्याकडं पोहोचतं. तुम्हाला सांगते, नाही जरी आपलं जे आपण.